मित्रांनो, आजच्या सोन्या चांदीच्या भावामध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचे ताजे भाव सोन्याचे वाढले का कमी झाले, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट नेमके आज भाव काय आहेत, महाराष्ट्राच्या मातीवर नेमकं काय सोनं भेटतं, कितीने महागलं, कितीने कमी झालं, सगळ्या गोष्टीचा अंदाज आपल्याला पाहायचा आहे. मित्रांनो, काही दिवसांपासून मागच्या सोन्या चांदीच्या किमतीमध्ये जे वाढ होत आहे किंवा घट होत आहे त्यामागे बरेच कारणं सामील आहेत. मित्रांनो, एक कारण आपल्याला चांदीबाबत लक्षात आलेलं आहे. चांदीचा वापर जे आहे आपल्याला एका ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे चांदीच्या किमतीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आपण जे म्हणत होतो की जवळपास अठ्ठ्याण्णव हजारवरून चांदी एक लाख चौऱ्याण्णव हजारवर कशी गेली आणि एक लाख चौऱ्याण्णववरून एक लाख बेचाळीसवर कशी आली आणि एक लाख बेचाळीसवरून आज किती आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्याच आहेत. मात्र सौर पॅनलमध्ये चांदीचा वापर जास्त होताना आपल्याला पाहायला भेटला आणि यामुळे चांदीच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहेत. मित्रांनो, चांदीची आजची जर किंमत तुम्हाला सांगितली तर बघा, चांदी एक लाख बेचाळीस हजारवर आलेली होती. मात्र एक लाख बेचाळीस हजारवरून चांदी एक लाख पंच्याऐंशी हजारवर परत गेलेली आहे. म्हणजेच एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति ग्राम चांदी आज महाराष्ट्रात भेटते, तर अठराशे पन्नास रुपये प्रति तोळा चांदी आपल्याला पाहायला भेटते, तर एक लाख पंच्याऐंशी हजार प्रति किलो चांदी आज आपल्याला पाहायला भेटत आहे. याचा अर्थ काय झाला तर चांदीच्या किमती परत एकदा गगनाला भिडल्या आहेत. चांदीचा उच्चांक एक लाख चौऱ्याण्णव हजार आहे. आता तिथे जाण्यासाठी चांदीला जास्त वेळ वाट बघावी लागणार नाही असंच दिसून येत आहे, कारण चांदी एक लाख पंच्याऐंशी हजारवर तर जाऊन पोहोचलीच आहे. आता काय, फक्त नऊ हजाराचा गॅप आहे. म्हणजेच एक लाख चौऱ्याण्णव हजारवर जर चांदी गेली तर मात्र उच्चांकापेक्षा तोडून आता किती पुढे जाते हे फक्त हाताची घडी घालून बघावं लागणार, कारण आपल्या हातात काहीच नाही. येणाऱ्या काळात मात्र आपल्याला चांदी जवळपास दोन लाख, तीन लाख, चार लाख या घरावर जाताना दिसेल. आणि मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट म्हणजे आता चांदी वापस येत नाही. चांदी आपल्या मूळ भाव एक लाखावर येणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या आमच्यासारखी कितीही आस लावून बसले तरी त्यांच्या मनामध्ये जी प्रश्न उपस्थित होता, थांबू थोडे दिवस, चांदी परत एकदा आपल्या मूळ किमतीवर येईल. मित्रांनो, असं होताना दिसणार नाही, काळजी करू नका. चांदी आता आपल्यापासून फार दूर गेलेली आहे. चांदीला आता आजच्या भावातच आपल्याला खरेदी करावं लागणार आहे, कारण चांदी आता कुठे कुठे वापर होतोय मी तुम्हाला सांगितलं. सौर पॅनलची सध्या मोठ्या प्रमाणात आवक निर्वाक जे आहे जास्त वाढली असल्यामुळे तिथे चांदीचा वापर वाढला आहे. आणि यासोबतच आपल्याला लक्षात येतं की जागतिक बाजारपेठेत चांदीला नवीन सोनं असंही मान्यता देत आहेत. याचा अर्थ नवीन सोनं चांदीच असतंय, म्हणजेच काय तर सोन्याचे भाव इतके वाढणार की चांदीच्या किमतीच्या आणि सोन्याच्या किमतीच्या मध्ये फरकच राहणार नाही आणि अशा पद्धतीने नवीन सोनं जे आहे चांदी असं होणार.
आता बघा, सोन्यामध्ये नेमके किती बदल झाले आजच्या दिवशी, आज सोनं नेमकं कितीने वाढलं, आजच्या सोन्यामध्ये काय चेंजेस झाले एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राम, अठरा, बावीस, चोवीस कॅरेटमध्ये. तर आपण सुरुवात करूया मित्रांनो अठरा कॅरेट शुद्धतापासून. अठरा कॅरेट सोनं आज एक ग्राम वजनी नऊ हजार सातशे सदोतीस रुपयाला भेटतं. तर आठ ग्राम वजनी अठरा कॅरेट शुद्ध सोनं आज मार्केटमध्ये सत्याहत्तर हजार आठशे शहाण्णव रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम वजनी अठरा कॅरेट शुद्ध सोनं सत्त्याण्णव हजार नऊशे तीस रुपयाला भेटतं. म्हणजे आज जवळपास सोनं वाढलेलं आहे मित्रांनो. जवळपास म्हणजे काय, तर बहात्तर हजार अठरा कॅरेट सोनं आज एक लाखावर पोहोचायच्या जवळपास आलेलं आहे. म्हणजेच काय, जिथं एक लाख चोवीस कॅरेट होतं तिथं आता अठरा कॅरेट येऊन पोहोचल्याचं आपल्याला लक्षात येतं. आता हातातून गोष्ट निघून गेलेली आहे सोन्याबाबतची, असं स्पष्ट आपल्याला दिसून सध्या तरी येत आहे. कारण सोन्या चांदीचे भाव ज्याप्रमाणे वाढत आहेत, ज्याप्रमाणे सोन्या चांदीच्या भावांमध्ये बदल होत आहेत, त्याप्रमाणे आपल्याला एक गोष्ट तेवढी जाणून येत आहे की सोन्या चांदीचे भाव जे आहेत वापस काही येत नाहीत. थोडा लालसा देण्यासाठी थोडं मागं परततात, मात्र परत एकदा समोर जातानाच आपल्याला दिसून येत असतात. आणि ही आजची गोष्ट नाही आहे, आपण जवळपास वर्षानुवर्ष पाहत आहोत की एखादा निच्चांक जे ज-, ज्यावेळेस उच्चांक तयार होतो त्याला निच्चांक बनवल्यानंतर मात्र सोनं परत एकदा त्याच्या खाली येताना कधीच दिसणार नाही आणि आपल्यासोबत तेच होत आहे. चला आज बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव बघूया. आज एक ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं अकरा हजार नऊशे रुपयाला भेटतं. तर आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं पंच्याण्णव हजार दोनशे रुपयाला भेटतं. तर दहा ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज एक लाख एकोणीस हजाराला भेटतं. मित्रांनो, एक लाख एकोणीस हजार आणि एक लाख बावीस हजार आता तीन हजाराचा फरक उरला आहे फक्त उच्चांक तोडायला. म्हणजेच काय, तर मूळ किंमत एक फक्त त्र्याण्णव हजार होती, ब्याण्णव हजार, त्र्याण्णव हजार आणि मूळ किमतीपेक्षा आपल्याला लक्षात येत आहे की जवळपास तीस हजारांनी सोनं वाढत चाललेलं आहे. एकदा जर एक लाख बावीस तेवीस हजाराचा उच्चांक तुटला तर मात्र आपल्याला लक्षात येतं की घोड्यासारखी लगाम यावर बसू शकत नाही, कारण हे सोनं आता कुठे जाऊन थांबेल आपल्यालाही थाव सांगता येणार नाही. मोठ्या कंट्रोलमध्ये जे आहे सोनं खामी कमी करण्याचा प्रयत्न जे आहे सर्वां सर्व देशांनी केलेला होता. एक लाख चौतीस हजार पाचशेवर चोवीस कॅरेट गेल्यानंतर मात्र मोठ्या क-, क्षमतेनं त्याला खेचलं होतं. चांदी एक लाख चौऱ्याण्णववर गेल्यानंतर भरपूर प्रयत्नानंतर चांदी कुठं एक लाख बेचाळीस हजारवर आलती, सोनं एक लाख एकोणीस हजारवर आलतं. आणि यानंतर मात्र त्या अमेरिकेच्या टेरिफच्या निर्णयामुळे सगळीकडून धिंगाणा झाला आणि त्या धिंगाण्यामध्ये सोन्याचे परत एकदा तीन तेरा झाले आणि आता मात्र सोनं बेलगाम झालं.
आता सोन्याचे भाव जे आहेत तर कोणाच्यानेही सांभाळणं शक्य नाही असं सध्या तरी दिसत आहे. आता बघा, चोवीस कॅरेट आज महाराष्ट्रात काय भाव भेटतं, तर एक ग्राम वजनी चोवीस कॅरेट आज बारा हजार नऊशे ब्याऐंशी रुपयाला भेटतं. आठ ग्राम वजनी शुद्ध चोवीस कॅरेट सोनं एक लाख तीन हजार आठशे छप्पनला भेटतं. तर दहा ग्राम वजनी शुद्ध चोवीस कॅरेट सोनं जे आपण प्रत्येकालाच घ्यायची इच्छा असते ते एक लाख एकोणतीस हजार आठशे वीस रुपयाला भेटतं. मित्रांनो, जर आपल्याला सारांश काढायचाच झाला तर तोळ्यात बघूया. आपल्याला अठरा कॅरेट एक तोळा सत्त्याण्णव हजार तीनशे सत्तर रुपयाला भेटतं. बावीस कॅरेट एक तोळा एक लाख एकोणीस हजार रुपयाला भेटतं. तर चोवीस कॅरेट एक तोळा एक लाख एकोणतीस हजार आठशे वीस रुपयाला, जवळपास एक लाख तीस हजाराच्या घरात जे आहे आपल्याला चोवीस कॅरेट भेटतं. म्हणजेच काय, तर आपल्याला चोवीस कॅरेटमध्ये एवढी गोष्ट लक्षात येत आहे की छोटी मोठी नाही तर जवळपास फक्त चार हजाराची वाढ जी आहे चोवीस कॅरेटमध्ये बाकी आहे. आणि ही जर वाढ झाली एकदा तर मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की उच्चांक तुटला की परत एकदा चोवीस कॅरेट सोनं आणि बावीस कॅरेट ते एकवीस कॅरेट अठरा कॅरेट जे काही असो ते वापस यायला तयार नसतं. त्याच्यामुळं सोन्याबाबतीतच्या गोष्टी आता ज्या आहेत आपल्याला हातातून जातात का काय असं दिसत आहे. त्याचप्रमाणे आता भारतामध्ये चालू असलेली लग्नसराई ही सुद्धा सोन्याला वाढणीला कारणीभूत ठरत आहे. कारण ज्यावेळेस सोनं आपल्याला वाढत वाढताना दिसतं त्यावेळेस बाकीचे रिझन तर दिसतातच, मात्र काही ना काही पर्टिक्युलर रिझन आपल्याला एखादी दिसतं ती म्हणजे सध्याची लग्नसराई. भारतात लग्नसराईचा उत्साह मोठ्यावर असला तरी लग्नसराईमुळे सोन्याच्या किमतीमध्ये थोडा का होईना फरक पडतच असतो, कारण करोडो लोकांचा देश आहे. आणि यानंतर मात्र जसं अमेरिकेच्या टेरिफचा निर्णयामुळे फरक पडला तसं सोन्याच्या क- किमतीवर आपल्या लग्नसराईमुळे सुद्धा थोडा बहुत का होईना फरक पडताना आपल्याला दिसत आहे. जेणेकरून सोन्याच्या किमती येणाऱ्या काळात थोड्या बहुत का होईना वाढणार म्हणजे वाढणार. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सोनं चांदी विकत घेताना कधी शुद्धता तपासली पाहिजे. शुद्धता तपासणे महत्त्वाचे असते. आपण हॉलमार्क तपासला पाहिजे, आपण बिल तपासलं पाहिजे, किती आपण पैसे द्यायलो, किती जी एस टी द्यायलो आणि यानंतर मात्र किती आपल्याला मेकिंग चार्जेस लागतात, हे सगळं तपासताना सोनं घ्यायला पाहिजे. जर आपल्याला आपण हे तपासलं नाही तर मात्र आपल्यासोबत धोका येऊ शकतो. एवढी गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीच्या अशा ताज्या भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.